नागपूरवरून यवतमाळ मार्गे पुणे येथे जात असलेली भरधाव चारचाकी गाडी थेट घराच्या पोर्चमध्ये घुसल्याची घटना नागपूर तुळजापूर महामार्गावरील दत्तपूर येथे घडली. वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. या अपघातात वाहनातील दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर त्यांना उपचारासाठी यवतमाळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून घरातील सर्व कुटुंब दुसऱ्या रूममध्ये असल्याने जीवितहानी झालेली नाही. ही घटना मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. तर दत्तापूर गावाजवळच्या रस्त्याचे काम सुरू असून ते अर्धवट असल्याने वारंवार या ठिकाणी अपघाताच्या घटना घडत आहेत. पावसाळ्यात कोकणाचं निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून जात आहे. यातच रत्नागिरी जिल्ह्यातील कातळ सडे रानफुलांनी भरून गेले आहे. जिल्ह्यातील सापू चेतळे भागातील कातळ सड्यांवर तिरड्यांची रानफुले, कारवी, टोपली कारवी, निळा पुष्प, सडासडी, सोनकी, जांभळी पुष्पी, सोनतळ आदी फुलांनी कातळ सड्यांवर रंगबेरंगी पाखरून घातल्याचं आभास होतोय. श्रावण मासात विविध सणांमध्ये या रानफुलांचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अनेक रानफुले औषधी म्हणून देखील आहे. त्यामुळे कातळसडे अत्यंत संवेदनशील परिसंस्था असून बेसुमार चिरीखणीमुळे या रानफुलांच्या नैसर्गिक अधिवासावर धोका निर्माण होतोय. कबूतरखाने बंद करण्याच्या शासनाच्या निर्णयाविरोधात जैन समाज आक्रमक झाला असून दादरमधल्या कबूतरखान्याजवळ जैन समाजाने आंदोलन केले असून दरम्यान जैन समाज आणि पोलिसांमध्ये झटपट झाली असून आंदोलकांनी कबूतरखान्यात प्रवेश करत राडा केलाय. तर दादरमध्ये जैन समाजाचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. महापालिका आयुक्तांच्या मॉडेल कॉलनी येथील निवासस्थानातून मोठ्या प्रमाणावर महागडे साहित्य गायब झाल्याची धक्कादायक बाब समोर आली. नवीन आयुक्तांनी ताबा घेण्यासाठी हे निवासस्थान उघडल्यावर हा प्रकार उघडकीस आलाय. गेले दीड महिना हे निवासस्थान बंद होतं, ते उघडल्यावर अनेक वस्तू गायब झाल्याचं आढळलंय. गायब साहित्यांमध्ये जुन्या काळातील ब्रांचचे दिवे, झुंबर, चार A C, kitchen top unit, dining table, दोन L E D T V अशा महागड्या दुर्मिळ वस्तूंचा समावेश असल्याच्या दबक्या आवाजात चर्चा आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर नामुष्की टाळण्यासाठी मालमत्ता व्यवस्थापन तसेच भवन विभाग हा प्रकार लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. या परिसरात सर्व ठिकाणी सी सी टी व्ही असताना तसेच बंगल्यावर चोवीस तास सुरक्षा रक्षकांचा पहारा असताना हे साहित्य गायब झाले कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर आयुक्त नवल किशोर राम यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
नाही बघा, मी स्पष्ट सांगतो, अ, दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब आणि असं कुठलाही माहिती जे काही असं एस्टॅब्लिश्ड इन्फॉर्मेशन नाही आहे. एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे. त्या त्या आधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे. Because मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी नऊ वर्ष राहिलेला आहे जिल्हाधिकारी म्हणून, तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे आम्हाला हे आमच्या घरामध्ये झाला सेट. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कुणालाही काही माहीत नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत.
राजकारण करताना रोहित पवारांनी इतिहास वाचायला हवा. एकेकाळी सुशीलकुमार शिंदे मंत्रालयात सेवक म्हणून काम करताना पुढे मुख्यमंत्री झाले. लोकशाही आणि नैतिकतेच्या गप्पा गोष्टी करणाऱ्या रोहित पवारांना माझा एकच सवाल आहे, तुमच्या पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांचा नवरा रेव पार्टीत पकडला गेला असून गुन्हे दाखल झालेत. तुम्ही अद्याप प्रदेश अध्यक्ष पदावरून खडसे यांना हटवलं नाही, हीच तुमची नैतिकता आहे का? असा सवाल भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी रोहित पवारांना केलाय.
भाजपाच्या प्रवक्त्या आरती साठे न्यायाधीश झाल्या. त्यांनी दोन हजार चोवीसमध्येच प्रवक्तेपदाचा, भारतीय जनता पार्टीच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. लोकशाहीमध्ये स्वतःचं कर्तृत्व कुठल्याही क्षेत्रामध्ये सिद्ध करता येतं, पण न्यायाधीश झाल्याच्या नंतर रोहित पवारांनी लोकशाही धोक्यात आल्याच्या कारणास्तव गळा काढायला सुरुवात केली. मला त्यांना हे सांगायचं आहे की राजकारण करत असताना काँग्रेसचे अनेक नेते न्यायाधीश झालेले आहेत. सचिन वाझेसारखा प्रवक्ता पोलीस अधिकारी पुन्हा तुम्ही तुमच्या काळामध्ये पुन्हा पोलीस दलामध्ये सहभागी झाला. एवढंच नव्हे तर सुशील कुमार शिंदे मंत्रालयात शिपाई म्हणून काम करत होते, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. रोहित पवारांची दृष्टी द्वेषाची आहे, विरोधाला विरोध म्हणून काहीतरी बरळत राहायचंय. महाराष्ट्राला लोकांना सकाळी नऊ वाजता एक भोंगा ओरडतो हे चांगलं माहिती, पण आता सोशल मीडियाच्या युगामध्ये रोज ट्विट करत सत्ताधाऱ्यावर हल्ला करणारे आणि उगीच खोटं बोटं नाटं रेटून काहीतरी ट्विट करणाऱ्या रोहित पवारांना माझा एकच सवाल आहे, लोकशाहीच्या नैतिकतेच्या गप्पा तुम्ही मारता आणि तुमच्या पक्षाच्या प्रदेश महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसेचा नवरा रेव पार्टीत सापडला, गुन्हे दाखल झाले, पोलीस कस्टडी झाली, चॅटिंग सुद्धा त्यांचं उघडकीस आलंय, त्यांना अद्यापही पदावरून काढलेलं नाही. ही कुठली नैतिकता आहे? आणि म्हणून रोहित पवारांना नैतिकतेच्या गप्पा मारू नये. तुमच्यात खरंच काही नैतिकता असेल तर अगोदर तुम्ही रोहिणीताईचा राजीनामाच घेऊन दाखवा आणि मग बोला.
भारतीय डाक विभागाने अग्रगेड केलेली नवी दोन पूर्णांक झिरो प्रणाली अद्याप कार्यान्वित झाली नसल्याने बीड जिल्ह्यातील सर्वच डाकघरातील नोंदणीकृत कामकाज संथ गतीने सुरू आहे. याचा थेट परिणाम टपाल सेवेवर पाहायला मिळतो आहे. तसेच काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनासाठी आपल्या भावाला राखी पाठवणाऱ्या बहिणीला देखील याचा फटका बसणार आहे. पूर्वी टी सी एसद्वारे असलेल्या प्रणालीचा वापर डाक विभागाकडून केला जात होता. नवी मुंबई प्रणाली कार्यान्वित होताना अडथळा निर्माण होत असून मागील दोन दिवसापासून सकाळपासूनच पोस्ट ऑफिसमध्ये गर्दी दिसून येते.
ही टू पॉईंट झिरो जी प्रणाली आपण स्वतः अंगीकारली आहे डाकघराने सर्व, ही पूर्ण भारतामध्येच चालू झालेली आहे. पाच तारखेपासून याचा रोल आउट झालेला आहे. तर यामध्ये काय सर्व्हरचा थोडासा इश्यू आहे, कारण काय की कोणती गोष्ट नवीन म्हटल्यानंतर त्याला काही अडचणी येतात किंवा काही गोष्टी समजा त्रास होतो, पण आम्ही स्वतः त्यामध्ये लक्ष घालून चालू आहे आमचं. आणि सध्या आम्ही राखीचा सीझन असल्यामुळे दोन काउंटर चालू केलेले आहेत आणि जास्तीत जास्त नागरिकांची गैरसोय कशी होणार नाही हे आम्ही जातीने लक्ष देऊन पाहतो आहोत.
श्रावण महिना सुरू झाल्याने संपूर्ण परिसरात शिवभक्तांचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यानिमित्ताने आज चोपडा तालुक्यात विविध ठिकाणाहून महादेव मंदिराच्या दिशेने जल घेऊन कावड यात्रा काढण्यात आली. चोपडा तालुक्यातून वाहणाऱ्या तापी नदीतून भक्तांनी जल भरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात शिवभक्ती गीतांवर थिरकत महादेव मंदिराकडे आले. ग्रामीण आणि शहरी भागातून अनेक भाविकांनी हर हर महादेवाच्या जयघोषात कावड यात्रा साजरी केली.
तापीहून.
तापीहून पायी पायी येत आहे.
हम्म. हो, पायी पायी येत आहे.
हां.
ऊन ऊन काहीच वाटलं नाही आम्हाला.
अच्छा.
हो, खाते.
मग आता
आता काशी विश्वनाथ आहे ना, दरवाजाजवळ जातो.
तिथं जाणार आहे.
हो, आम्ही तिथलं राहतो. लोहियानगर.
नवी मुंबईतील घनसोलीमध्ये विविध नागरी समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. खराब रस्ते, पदपथ, मलेरिया, डेंग्यूची साथ, अतिक्रमणाचा विळखा, अपुरा तसेच दूषित पाणी पुरवठा, उद्यानाची दुरवस्था, रस्त्यावर पडलेला घन कचरा, घनसोलीमधून दुर्गंधीयुक्त वाहणारा मोठा नाला अशा विविध नागरी समस्यांनी घनसोलीमध्ये थैमान घातले आहे. या समस्यांचा जबाब विचारण्यासाठी आज मनसेतर्फे थाळीनाद मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मनसे प्रवक्ते शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वात घनसोली येथील महापालिकेच्या विभाग कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी पालिका अधिकाऱ्यांना मनसेकडून जाब देखील विचारण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही आलात तर ही नोटीस घेऊन कोर्टात सुद्धा जाऊ. मग मग कोर्टाने सांगावं सिनियर पी I साहेबांना की लोकशाहीच्या मार्गाने, बरं आम्ही पत्र दिले की तुम्हाला लोकशाही मार्गाने मोर्चा काढणार आहोत, थाळ्या वाजवायच्या नाहीत.
या सगळ्या अधिकाऱ्यांचा निषेध करायचा नाही. वॉर्ड ऑफिसमध्ये फक्त बसता, इथले वॉटर गटर मीटरचे प्रश्न तसेच, रस्त्यावरचे खड्डे तसेच. याच्या पुढे तुम्हाला सांगतोय, मोर्चे आंदोलन करताना आता याच्या पुढे एकही पत्र, जोपर्यंत हे सिनियर पी इकडे एकही पत्र द्यायचं नाही, बिंदास मोर्चे काढायचे, बघू काय करायचं ते करतायत ते. दुसरं, आता या रबाळे पोलीस स्टेशन अंतर्गत जेवढे डान्स बार आहेत, व्हिडिओ मिळतील का तुमच्याकडून?
सोलापुरात जुलै महिन्यात अपेक्षित पाऊस झाला नव्हता, मात्र ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. खरीप पिकांना दिलासा मिळालाय, तर शहरातील अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असून दोन पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली.